नमस्कार मंडळी, आज आपली रेसिपी आहे उडदाचे आणि तांदूळाचे पापड. तर हे पापड अगदी बाहेर जे पापड विकत मिळतात तसेच हे पापड चवीला लागतात. ना पीठ कुटायची गरज, नाही पापड लाटायची गरज. कुणाचीही मदत न घेता अगदी कमी वेळामध्ये भरपूर पापड आपण बनवू शकतो. करायला अगदी सोपे आहे आणि खूप चविष्ट आहे. तर पापड कसे बनवायचे तर ते आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एक वाटी उडदाची डाळ आणि एक वाटी तांदूळ हे आपल्याला घ्यायचे आहे. तर माझ्याकडे अशी सालीची डाळ आहे, तर ते डाळ मी घेतलेली आहे. नीट धुवून काढणार आहे. दोन ते तीन वेळा पाणी चेंज करून आणि त्याची साल काढून ही डाळ मी भिजत ठेवणार आहे. तसेच एक वाटी तांदूळ, ज्या वाटीने आपण डाळ घेतलेली आहे त्याच वाटीने आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. तर तांदूळ तुम्ही रेशनचेही घेऊ शकता. तांदूळही दोन ते तीन वेळा पाणी चेंज करून स्वच्छ धुवून काढायचे आहेत. त्यानंतर सात ते आठ तास हे तांदूळ आपल्याला भिजत ठेवायचे आहे. म्हणजे जर तुम्ही रात्री भिजायला ठेवले तर सकाळी सकाळी हे पापड बनवायला घेऊ शकता. तसेच हे पापड आपण फॅनखालीही सुकू शकता. तर तुम्ही जर सकाळी भिजत ठेवले तर संध्याकाळीही पापड करू शकता आणि आरामात रात्री फॅनखाली हे पापड सुकून घेऊ शकता. उडदाची डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि तांदूळ आणि डाळ मस्त भिजलेली सुद्धा आहे. आता तांदूळ आणि डाळ एकत्र करायची आहे. जर तुम्ही विकतची डाळ घेतली म्हणजे सफेद डाळ घेतली तर तांदूळ आणि डाळ एकत्र भिजत ठेवले तरी हरकत नाही. त्यानंतर संपूर्ण पाणी या डाळीमधलं तांदूळामधलं काढून टाकायचं आहे आणि वाटीने हे डाळ मोजून घ्यायची आहे, कारण डाळ आणि तांदूळ भिजून फुललेले आहे तर ते आता आपल्याला मोजून घ्यायचे आहे. तर तीन वाट्या हे तांदूळ आणि डाळ भरलेले आहेत. तांदूळ आणि डाळ वाटायला त्याच वाटीने मी दीड वाटी पाणी घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ डाळ टाकायची, थोडंसं पाणी टाकायचं आणि बारीक पेस्ट वाटून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एकदम स्मूथ बारीक ही पेस्ट तयार करायची आहे आणि पाणी पण जास्त टाकायचं नाही. बघा, एवढंच पाणी टाकायचं आपल्याला की जेणेकरून हे डाळ तांदूळ बारीक केले जातील. परत आता मी दुसऱ्यांदा डाळ तांदूळ टाकले आणि बारीक करून घेतलेलं आहे. तर टोटल दीड वाटी मिक्सरचं भांडं धुवायला आणि हे वाटायला मला पाणी लागलेलं आहे. पाण्याचं प्रमाण आपल्याला अचूक घ्यायचं आहे, त्याच्यामुळेच हे पीठ शिजवायला पाणी किती घ्यायचं आहे ते आपल्याला ठरवायचं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही. मिक्सरचं भांडं धुवून दीड वाटी पाणी लागलेलं आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
तसेच पापड बनवायला आणखी काय साहित्य पाहिजे तर ते बघूया. अर्धा चमचा मीठ, एक चमचा पापडखार, अर्धा चमचा ओवा आणि अर्धा ते पाऊण चमचा काळे मिरे जाडसर कुटून घेतलेले आहे. अर्धा चमचा हिंग, कारण पापड म्हटलं म्हणजे हिंग तर आपल्याला पाहिजेच. त्यानंतर एक मोठं टोप घ्यायचं आहे, त्याला आतून तेलाचा हात लावायचा आहे, थोडंसं तेल लावायचं आहे आणि त्यानंतर ज्या वाटीने आपण तांदूळ डाळ मोजून घेतलेली त्याच वाटीने तीन वाट्या पाणी घ्यायचं आहे. तर तीन वाट्या पाणी घेतलेलं आहे. गॅस पेटवायचा आणि पाणी गरम करायला ठेवायचं. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये मीठ, पापडखार टाकायचं आहे आणि हिंग टाकायचं आहे. हे मिश्रण पूर्ण एकत्र करून घ्यायचं आहे. तर ओवा टाकायचा की नाही तो तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकायचा आहे, कारण आवडत नसेल तर ओवा स्किप करायचा आहे, नाही टाकला तरी हरकत नाही. कारण जे आता आपण विकतचे पापड आणतो बाजारातून त्याच्यामध्ये ओवा नसतो, परंतु आम्हाला ओवा आवडतो म्हणून मी ओवा टाकलेला आहे. ओवा, पापडखार, मीठ आणि मिरे हे आपण टाकलेलं आहे पाण्यामध्ये. पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. हे मिश्रण आपल्याला नीट मिक्स करण्यासाठी रवी घ्यायची आहे किंवा लाटणं घ्यायचं आहे. एका हाताने पीठ टाकायचं आहे आणि एका हाताने असं ते नीट कालवून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये गुठळ्या होणार नाही. तांदूळ आणि डाळीचं जे मिश्रण आहे ते लगेच घट्ट व्हायला लागते, म्हणून आपल्याला ते सारखं मिक्स करायचं आहे, कालवायचं आहे. तर आपण बघत आहात आपलं मिश्रण घट्ट होत चाललेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, यात एकही गाठ तयार झालेली नाही. ज्याप्रमाणे गावासाईडला पापड बनवतात, खिशी घेतात पापडाची, नाचणीचे झाले, ज्वारीचे झाले, गव्हाचे झाले, त्याचप्रमाणे आपल्याला एक प्रकारची या मिश्रणाची खिशीच घ्यायची आहे. ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे, व्यवस्थित शिजवायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला चार ते पाच मिनिट शिजवायचं आहे. परत एक वेळ मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून बुडाला लागलं नाही पाहिजे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि परत यावरती झाकण ठेवून मस्त हे जे मिश्रण आहे, हा घाटा आहे एक प्रकारचा, तो शिजवायचा आहे. तर टोटल आपण आठ ते दहा मिनिटे हा घाटा शिजवणार आहे. गॅस कमीच ठेवा, गॅस जर वाढवला तर बुडाला लागू शकतो.
उडदाच्या डाळीमुळे हे मिश्रण जे आहे ते थोडंफार चिकट होते आणि मिक्स करायला थोडासा त्रास होतो. परत झाकण ठेवून तीन ते चार मिनिट कमी गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. तर हे पापडाचं मिश्रण आपलं शिजलं हे कसं समजायचं, तर थोडासा हात आपला ओला करून घ्यायचा आणि पीठ हातामध्ये घेऊन बघायचं. जर हे पीठ आपल्या हाताला चिटकलं नाही तर आपलं जे मिश्रण आहे, आपला घाटा आहे तो व्यवस्थित शिजला असं समजायचं. जर हे मिश्रण कच्चं राहिलं तर आपल्या पापडांना तडा जातो, हे गोष्ट लक्षात ठेवायची आहे. पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. जर वाटलं तुम्हाला की आपलं मिश्रण घट्ट झालेलं आहे तर यामध्ये आपण उकळीचं पाणी थोडंसं टाकू शकता. टोटल आठ ते दहा मिनिटे कमी गॅसवरती मी हे मिश्रण शिजवून घेतलेलं आहे. तर आता गॅस बंद करणार आहे आणि यावरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं असंच ठेवणार आहे. म्हणजे आपलं पीठ थोडंफार कच्चं राहिलं तरीही वाफेने ते शिजून तयार होईल. त्यानंतर अशा प्रकारे एक प्लास्टिकची पिशवी घ्यायची आहे, त्याला किंचित तेलाचा हात लावायचा आहे. पूर्ण पिशवीला तेलाचा हात लावायचा आहे. पापडाचा थोडासा गोळा घ्यायचा आहे, तो प्लास्टिकवर ठेवायचा आहे. त्याच्यानंतर एक प्लास्टिकची पिशवी घ्यायची आहे, त्याच्यावरती एखाद्या डिशने आपण दाब देऊन अशा प्रकारे हे पापड तयार करू शकता. डिश घ्या किंवा पोळपाट घ्या, पोळपाटाने तुम्ही पटापट हे पापड करू शकता. कमी वेळामध्ये भरपूर पापड तुम्ही झटपट बनवू शकता. ना गोळे करायची गरज आहे, ना लाट्या तयार करायची गरज आहे, ना पीठ कुटायची गरज आहे, ना कोणाच्या मदतीची गरज आहे. तर चवीला अप्रतिम असे हे पापड तयार होतात, कमी वेळामध्ये तयार होतात आणि कमी खर्चातही, कारण आपण तांदूळ आणि डाळ समप्रमाणात घेतलेली आहे. तर पापड अशा प्रकारे सुकले का ते उलटायचे आहेत आणि दाबून ठेवायचे आहेत, जेणेकरून ते सरळ होतील. तुमच्याकडे पुरी मेकर असेल तर त्यानेही तुम्ही पापड झटपट करू शकता. त्यानंतर पापड व्यवस्थित सुकवायचे आहे, उन्हामध्ये सुकवायचे आहे आणि हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे आहे. पापड तळून बघूया. मस्त कुरकुरीत आणि फुललेला पापड तयार झालेला आहे. खायला खूप रुचकर आहे. तळूनही खाऊ शकता किंवा भाजूनही खाऊ शकता. लहान केले तर मस्त तळायला सोपे जातात आणि मोठे पापड बनवले तर ते भाजताही येतात. तर तळून खायचे की भाजायचे आहेत तर ते आवडीनुसार तुम्ही खायचे आहेत. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.